नमस्कार, आम्ही उपजिल्हा रुग्णालय परंडा, जिल्हा धाराशिव येथील कंत्राटी कर्मचारी आहोत आणि आत्ताच आम्ही माननीय वैद्यकीय अधीक्षक यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी साहेब, सिव्हिल सर्जन साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर हे आज हे आपलं आंदोलन सुरू झालेलं आहे आजपासून. तर आम्ही यामध्ये विनंती करतो की आपल्याला पाहिजे की गेले 15 ते 20 वर्षापासून जे कंत्राटी कर्मचारी आहेत हे सांगल त्या पद्धतीने आपण सेवा देत आहेत लोकांची. तर आज लक्षात घ्या की हेच 20 वर्षापासून जे काम करणारे कंत्राटी कर्मचारी आहेत ते कोरोना काळामध्ये सुद्धा स्वतःचा जीव तळ हातामध्ये घेऊन कोरोना योद्धे म्हणून, फ्रंटलाईन वॉरियर म्हणून काम त्यांनी केलेलं आहे आणि रात्रंदिवस ते काम करत आहेत. पण आज गेले 15 ते 16 वर्ष हे अशा पद्धतीने काम करतात की आज ना उद्या समान वेतन, समान काम अशा पद्धतीने होईल, कुठेतरी परमनन्सी होईल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून स्वतःच्या कुटुंबासाठी ते आज लढत आहेत. तर आज अशी अपेक्षा आहे की अल्प मानधनावर काम करत असताना आज आम्ही समजा MD doctor आहोत, तरीसुद्धा 16 वर्ष इथं आज मी काम केल्यानंतर आज 10,000पासून ते केवळ 34,000पर्यंत पगार आमची वाढ झालेली आहे. तर एवढ्या तुटपुंच्या पगारामध्ये आम्ही कशा पद्धतीने आमचे मुलं बाळं असतील किंवा इतर गोष्टी असतील ते कसे सांभाळणार? कारण आमचे आईवडील आता वृद्ध झालेले आहेत, मुलं 10वी 12वीला गेलेले आहेत. अशा वेळेस अशी अवस्था आमची झालेली आहे की ही जी काही नोकरी आहे ती धरता बी येत नाही आणि सोडता पण येत नाही. आणि आमची अशी अवस्था कुटुंबासाठी आणि इतरांसाठी जर पाहिली तर अगदी त्या कुत्र्याच्या शेपटीप्रमाणे झालेली आहे, म्हणजे ना कशाला उपयोग अशा प्रकारची अवस्था आहे. तर आम्ही विनंती करतो शासन प्रशासनाला की जे काही कंत्राटी कर्मचारी आपण म्हणतो की या स्वतंत्र देशातील गुलाम असंच मी म्हणेन, तर ह्या पद्धतीने जे आहे तर त्यांना कुठंतरी न्याय देण्यात यावा. आणि जर हे कंत्राटी कर्मचारी 15 ते 20 वर्षापासून काम करत आहेत तर 10 वर्षाच्या पुढे जे असतील वा इतर आपण जे काय म्हणाल 7 वर्षाच्या पुढे सुद्धा आपण त्यांना कायमप्रमाणे सेवेमध्ये घेऊन त्यांना इतर परमनंट लोकांचे जे काही सवलती असतात, इम्युनिटीज असतात, प्रिव्हिलेजेस असतात ते आपण प्रदान करावं आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय द्यावा असं मला असं वाटतं. का तर आपण पाहतो आहोत की जनसामान्यांमध्ये पाहता की शासन प्रशासन हे इन्फ्रास्ट्रक्चरवर जास्त काम करतं, जास्तीत जास्त लोकांना फ्री देण्याकडे ज्याचा कल जास्त होतो. त्यामध्ये असं वाटतं की मतदानाचा विचार करून वा इन्फ्रास्ट्रक्चरमधून काही अजून मावेजा मिळवण्यासाठी होतो का असाही विचार केला जातो. पण हे सगळी घडी चालवणारे जे कर्मचारी आहेत, जी मशिनरी आहे की जी हे सगळं वर्कआउट करणारे, त्यांच्या पोटाकडे, त्यांच्या कुटुंबाच्या पोटाकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करावा. जर लक्ष देत नसाल तर हे असंवैधानिक आहे. कारण का कालच आपण बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली 136वी आणि त्यामध्ये एकशे हो तर 36वी जर साजरी केली असेल तर त्यामध्ये आपण हे सगळ्या गोष्टी जे चालल्या आहेत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ते सगळे असंवैधानिक आहेत. कारण का तर आपल्याला माहिती आहे की फंडामेंटल राईट्स आणि फंडामेंटल ड्युटीज यामध्ये जर फंडामेंटल राईट्सचा विचार केला तर आर्टिकल नंबर 23, 24 हे right against exploitation अशा प्रकारचं आहे. तर एक प्रकारचं ह्युमन ट्रॅफिकिंग आणि जे काही वेजेस यावर काम करतं. तर ह्यामध्ये कुठं ना कुठं ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं एक्सप्लॉयटेशन होत आहे आणि हे फंडामेंटल राईट्स आहेत की ह्युमन राईट्सनुसार हे असंवैधानिक आहे. आणि त्याबरोबर जे म्हणतो की ह्यामुळं जे कर्मचाऱ्यांचे मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य पूर्णपणे बिघडत आहे. मग आर्टिकल नंबर 21चं सुद्धा यामध्ये उल्लंघन होते की ज्यामध्ये right for life and personal liberty ह्यावर सुद्धा एक घाला घेतला जातो, म्हणजे फंडामेंटल राईट्स यामध्ये व्हायोलेशन होत आहे. आणि त्याबरोबर Directive Principle of State Policy जे संविधान भारतीय कॉन्स्टिट्यूशन सांगतं की ज्यामध्ये 39 हे जे क्लॉज आहे की त्यामध्ये स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग कर्मचाऱ्यांचं वाढलं पाहिजे. त्यानंतर त्यांचे आणि त्यांचं जे काही आहे तर त्यांना समान काम समान वेतन दिलं पाहिजे. ह्या पद्धतीचं ते मार्गदर्शक तत्व आपल्याला सांगण्यात आलेलं आहे त्यामध्ये, तरच हे फंडामेंटल ड्युटीज व्यवस्थितपणे करू शकतात. आज मला सांगा की वेजेस ॲक्ट आहे किंवा रिम्युनरेशन ॲक्ट आहे 1976च्या दरम्यान, त्यानुसार संविधानाचा विचार करून आपण जर योग्य पद्धतीने निर्णय घेतलात तर बाबासाहेब आंबेडकर महामानव भारतरत्न यांना सुद्धा एक प्रकारचे आपण आदरांजली वाहिल्यासारखं होईल, संविधानाचा मान राखला जाईल आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्यांचा मूल हक्क मिळले जातील, त्यांचा परिवार सुखी होईल, एवढंच मी सांगेन. आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या शासन प्रशासनाने, हे आम्ही आमच्या सर्व महाराष्ट्रातील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही करतो, कारण इतर राज्यात सुद्धा ह्या गोष्टी लागू झालेल्या आहेत, परमनन्सी, समान काम समान वेतन. तर एवढं मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
बोला काय.